अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक माहिती या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या समोर जर हा व्हिडिओ आला असेल तर स्वतःला खूप भाग्यवान समजा कारण स्वामींनीच हा व्हिडिओ तुमच्या पर्यंत आहे स्वामींना माहीत आहे की माझा भक्त सध्या कोणत्या अडचणीत अडकला आहे तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी स्वामींनी हा व्हिडिओ तुमच्या पर्यंत आहे स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही हा स्वामींचा मंत्र वेळा नक्की श्रवण कराल असा स्वामींचा विश्वास आहे तुमच्यावर स्वामी माऊली म्हणतात बाळा तू खूप त्रासात संकटात व दुःखात आहे तर बाळा आज मी तुझ्यासाठीच हा मंत्र पाठवत आहे तू तो नक्की शेवट पर्यंत श्रवण करशील माझा विश्वास आहे तुझ्यावरती जर तुझा माझ्यावर खरच मनापासून विश्वास असेल तर तू हा मंत्र एकशे आठ वेळा संपूर्ण श्रवण करशील तुला लवकरात लवकर याचा अनुभव व फायदा होईल चला तर मंत्राला सुरुवात करूया श्री सद्गुरु स्वामी समर्था श्री सद्गुरु सदगुरु स्वामी समर्थायम सद्गुरु स्वामी तमर्थायम सद्गुरु स्वामी तमर्थाय नम सद्गुरु स्वामी गुरु स्वामी समर्थायम सद्गुरु स्वामी समर्थायम सद्गुरु स्वामी समर्थाय नम सद्गुरु सद्गुरु स्वामी समर्थाय नमः त्रि सद्गुरु स्वामी समर्थ नमः त्रि सद्गुरु स्वामी स्वामीमरठायम सद्गुरु स्वामी कमरठायम सद्गुरु स्वामी कमरठायम सद्गुरु स्वामी कमरठायम सद्गुरु गुरु Thank <laughs>